माझी वसुंधरा अंतर्गत धुळे मनपा हद्दीत सुदर्शन कॉलनी येथे सरस्वती व सुलेखन उद्यान विकसित करणे कामाचा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते शुभारंभ. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जीटीबी स्टॉप येथील सुदर्शन कॉलनी येथे सरस्वती व सुलेखन उद्यान विकसित करणे या कामाचा शुभारंभ आज पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार धुळे शहर अनुप भैया अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राम भदानी, माजी आमदार कुणालबाबा पाटील, आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, डॉक्टर सुशील महाजन, ललित माळी, विलास शिंदे, साक्री आमदार मंजुळाताई गावित, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, माजी महापौर चंदूबापू सोनार, जयश्रीताई अहिरराव, प्रतिभाताई चौधरी आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या उद्यानाचा उद्घाटन शुभारंभ करण्यात आला.
ही जागा अत्यंत वाईट अवस्थेत होती. या ठिकाणी झुडपे, काटेरी झुडपे आणि काही काही लोक या ठिकाणी घाणे खूप करायचे या दोघं या ओपन स्पेसला. तर या दोघं ओपन स्पेसला आपण या ठिकाणी आता डिसेंबरपर्यंत चांगलं गार्डन या ठिकाणी आपण करणार आहोत. या शहरात भरपूर अशा गोष्टी आहेत का जे आपल्याला करायच्या आहेत, त्याची आपण सुरुवात केलेली आहे.
येणाऱ्या काळात बाकीच्या गोष्टी आपण करणार आहोत. टावर गार्डनचं काम अतिशय वेगाने या ठिकाणी चालू झालेलं आहे. त्या टावर गार्डनचे खरे जनक ज्या वेळेला आदरणीय जयकुमार भाऊ रावल हे पर्यटन मंत्री होते, त्यांनी त्यावेळेला 5.5 कोटी रुपये निधी देऊन त्या गार्डनचं काम चालू केलं होतं. परंतु जे या शहराला विकासाला आडवे येत आहेत त्या लोकांनी त्यावेळेला सुद्धा त्या गार्डनला स्टे आणला होता. उबाठाचं सरकार होतं आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब हे कधी मंत्रालयातच यायचे नाही, तर त्यांना माहितीच राहायचं नाही का मी कशावर सही करतोय, गार्डनच्या स्टेवर करतोय का दारूच्या दुकानावर करतोय. तर त्या टायमाला त्यांनी तो स्टे देऊन टाकला. परंतु धुळेकरचे सर्व जनतेचे इतके त्यांना श्राप लागले का 2.5 वर्षात त्यांची सरकार गेली, आपली सत्ता आली. आदरणीय गिरीश भाऊ हे पर्यटन मंत्री झाले आणि त्यांनी ताबडतोब तो स्टे उठवला आणि गार्डनचं काम आता एकदम जोरात आणि शेवटच्या टप्प्यात चालू झालेलं आहे. तसंच आदरणीय भाऊंनी आता या शहरात एक मॉल बनवायची संकल्पना या ठिकाणी केलेली आहे आणि नवरंग पाणीच्या टाकीच्या तिथं आपण त्या ठिकाणी अतिशय सुंदर असा मॉल त्या ठिकाणी बनवणार आहोत. चारी पाच कंदीलचे मार्केट बीओटी तत्वावर काढायचे आदरणीय पालकमंत्री महोदयांनी कालच सर्वांना आदेशित केले. PWD कडनं ड्रॉइंग बनवायची, महापालिकेने तो फॉलोअप घ्यायचा. आज पाच कंदील मोकळा झालेला आहे, एकही गाडी लागत नाही. खुश आहेत का? का त्रास होतो तर परत लावायला लावू? नाही ना? तसंच यांनाही परवापासून नवरंग टाकीत जावंच लागेल आणि मग कोणता नेता येतो आणि कोणता पुढारी येतो तेही मी बघणार आहे. दिलेली जागा, त्या जागेवर आपल्याला व्यवसाय करावा लागेल. तुम्हाला आम्ही बेघर करत नाही, तुमच्या पोटावर लात मारत नाही, तुम्हाला आम्ही जागा देतोय, त्या जागेवर जाऊन तुम्ही तुमचा व्यवसाय करा. आणि मी बघतो त्यावेळेला धुळ्यात मी नव्हतो, डिपार्टमेंटही घाबरला, पण आता कसले मोर्चे आणि कसले काय, एवढं पाच कंदील साफ केलेलं आहे, ते बाकीचं काहीच लागत नाही.
आणि हे लोक ज्यांना या शहराचा विकास नाही होऊ द्यायचा आहे, हेच लोक आंदोलन करतात, हेच लोक मोर्चे काढतात. त्यांनी धंदा बनवून ठेवला आहे. धुळे शहरात सिग्नल चालू झाले भाऊ. खरं सांगा, खुश आहेत का नाही तुम्ही? शिस्त लागते का नाही या शहराला? त्या सिग्नलचेही व्हिडिओ क्लिप केल्या, मोर्चा काढला का सिग्नल बंद करा, या शहरात सिग्नलची काय गरज आहे? आता बस झालेलं आहे. माझी नागरिकांना विनंती का तुम्ही जागृत व्हा, एकत्र या. आपण या शहराचं विकास, विकास आणि विकास केल्याशिवाय राहणार नाही.